काय हो, तुम्ही कधी मेथीमध्ये बेसन पीठ टाकून ही अप्रतिम आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवली आहे का? चला काय करायचं ते सांगते, पण त्या अगोदर लगेचच आपल्या घरगुती भोजनला फॉलो करा. चला तर सर्वप्रथम ना इथे आपल्याला एक मेथीची जुडी व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे. त्याचबरोबर निवडल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे आपण एक वाटण बनवूया. हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओव्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर कोवळी कोवळी मेथी घ्यायची आहे, म्हणजे याची पानं घेतली तरी पण चालेल. आता लगेचच मेथी आपल्याला छान बारीक अशी कट करून घ्यायची आहे. जास्त निबर असतील तर देठ घेऊ नका. मेथी छान अशी चिरून घ्यायची. इकडे एका ताटामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. त्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं, हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं, धणे पूड घालायची आणि 2 चमचे बेसन पीठ घालायचं आणि सर्व जिन्नस छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बारीक चिरलेली मेथी यामध्ये घालायची, मिक्स करून घ्यायची आणि थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती बनवण्याकरता पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता बघा आपण इथे छान अशी याची कणिक मळून घेतलेली आहे, हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल लावून पुन्हा हलक्या हाताने मळून घ्यायची. यावरती झाकण ठेवून पीठ व्यवस्थित अशी भिजण्याकरता ठेवून द्यायचे आहे. 10 मिनिटानंतर पहा पीठ छान असं भिजलं. हलक्या हाताने पुन्हा मळून घ्यायचं. आता हाताला तेल लावण्याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आहे. मध्यम आकाराचे गोळे बनवून घेतले. आता याला कोरड्या पिठामध्ये बुडवून लगेचच लाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण मेथीचे पराठे बनवत आहोत, म्हणजे त्याला तुम्ही मेथीचे थेपलेसुद्धा म्हणू शकता. अगदी पातळसर छान एकसारखे असे हे थेपले आपण लाटून घेऊया आणि त्यानंतर आता थेपले भाजून घ्यायचे आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि थेपला टाकून व्यवस्थित दोन्ही बाजूनी छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थेपले बनवण्याकरता जेणेकरून तुम्ही तुपाचाच वापर करा, ज्यामुळे हे थेपले आणखीनच चवीला भन्नाट लागतात. तेल वापरा किंवा तूप वापरा, पण भरपूर असे याला तेल तूप लावून घ्यायचे, ज्यामुळे हे चविष्ट होतात, छान मऊ लुसलुशीत होतात. महत्त्वाचं म्हणजे हे थेपले अगदी 4 ते 5 दिवस आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. लहान मुलांना तुम्ही टिफिनसाठी हा पौष्टिक असा मेथीचा पराठा किंवा थेपला देऊ शकता. त्यासोबत प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा तुम्ही हे थेपले नक्कीच बनवू शकता. पाहू शकता इथे आपण मस्त असे थेपले भाजून घेतलेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत असे आपले हे थेपले तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने मेथीचा थेपला जरूर बनवून पहा. तुम्हाला आपली ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि शेअरसुद्धा करा. चला मग, बाय बाय.